आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अविचल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 अस्थिर, पर्याय 2 चंचल, पर्याय 3 स्थिर, पर्याय 4 डळमळीत. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 स्थिर. आपला पुढचा प्रश्न आहे, कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 उपकृत, पर्याय 2 निष्ठुर, पर्याय 3 निर्दय आणि पर्याय 4 कृतघ्न. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कृतघ्न. आपला पुढचा प्रश्न आहे, उत्कर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 अपकर्ष, पर्याय 2 अधोगती, पर्याय 3 भरभराट, पर्याय 4 नाश. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अपकर्ष. आपला पुढचा प्रश्न आहे, आसक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 विरक्त, पर्याय 2 अनासक्त, पर्याय 3 उदासीन, पर्याय 4 तटस्थ. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अनासक्त. आपला पुढचा प्रश्न आहे, ऐश्वर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 दारिद्र्य, पर्याय 2 विपन्नता, पर्याय 3 समृद्धी, पर्याय 4 कमतरता. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 समृद्धी. आपला पुढचा प्रश्न आहे, हर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 खेद, पर्याय 2 दुःख, पर्याय 3 शोक, पर्याय 4 विषाद. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विषाद. आपला पुढचा प्रश्न आहे, ओज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 तेज, पर्याय 2 निस्तेज, पर्याय 3 मलिन, पर्याय 4 अंधार.
ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेज. आपला पुढचा प्रश्न आहे, अभिजात या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 सामान्य, पर्याय 2 सर्वसाधारण, पर्याय 3 प्राकृत, पर्याय 4 लौकिक. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्राकृत. आपला पुढचा प्रश्न आहे, कठोर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 कोमल, पर्याय 2 मृदू, पर्याय 3 निष्ठुर, पर्याय 4 लवचिक. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 निष्ठुर. आपला पुढचा प्रश्न आहे, प्रतिकूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 अनुकूल, पर्याय 2 सहाय्यक, पर्याय 3 पोषक, पर्याय 4 हितकारक. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अनुकूल. आपला पुढचा प्रश्न आहे, खिन्न या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 प्रसन्न, पर्याय 2 आनंदी, पर्याय 3 उदास, पर्याय 4 उत्साहित. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उदास. आपला पुढचा प्रश्न आहे, चिरंतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 मर्त्य, पर्याय 2 नाशवंत, पर्याय 3 अस्थायी, पर्याय 4 क्षणिक. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 क्षणिक. आपला पुढचा प्रश्न आहे, गूढ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 स्पष्ट, पर्याय 2 उघड, पर्याय 3 रहस्यमय, पर्याय 4 सोपे. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रहस्यमय. आपला पुढचा प्रश्न आहे, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 औदार्यशील, पर्याय 2 दानशूर, पर्याय 3 उदार, पर्याय 4 खर्चिक.
ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उदार. आपला पुढचा प्रश्न आहे, दुर्लभ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 सुलभ, पर्याय 2 सहज, पर्याय 3 दुष्प्राप्य, पर्याय 4 सामान्य. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दुष्प्राप्य. आपला पुढचा प्रश्न आहे, ओजस्वी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 तेजहीन, पर्याय 2 निस्तेज, पर्याय 3 कांतिहीन, पर्याय 4 प्रभाहीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, निस्तेज. आपला पुढचा प्रश्न आहे, नश्वर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 शाश्वत, पर्याय 2 चिरंतन, पर्याय 3 अनित्य, पर्याय 4 अमर. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अनित्य. आपला पुढचा प्रश्न आहे, ऐहिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय 1 आध्यात्मिक, पर्याय 2 पारलौकिक, पर्याय 3 स्वर्गीय, पर्याय 4 दिव्य. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पारलौकिक. आपला पुढचा प्रश्न आहे, पारिजात या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय 1 गुलाब, पर्याय 2 मोगरा, पर्याय 3 कल्पवृक्ष, पर्याय 4 चमेली. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कल्पवृक्ष.